नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शरद शिवाजी नामदे, संस्थापक सत्यमेव करिअर academy Baramati. आज आपण या ठिकाणी प्रयोग जो काही टॉपिक आहे त्या प्रयोगामध्ये संकर हा प्रयोग एक टॉपिक आहे, संकर प्रयोग हा एक टॉपिक आहे. तर त्या संकर प्रयोगामध्ये विद्यार्थ्यांचा बऱ्यापैकी प्रॉब्लेम असतो की ओळखायचा कसा. तर संकर प्रयोगाचे काही चार प्रकार आहेत. कर्तृकर्म संकर प्रयोग, कर्तृभाव संकर प्रयोग, कर्मभाव संकर प्रयोग आणि कर्तृकर्मभाव संकर प्रयोग. तर हे प्रयोग कसे लक्षात ठेवायचे हे आपण एका ट्रिकच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी बोर्डवरती संकर प्रयोग आणि त्याचे प्रकार त्या ठिकाणी लिहिलेले आहेत. कर्तृकर्म, कर्तृभाव, कर्मभाव आणि कर्तृकर्मभाव. आणि मी या ठिकाणी चार वाक्य लिहिलेले आहेत. तू गाय बांधलीस, तू गाईला बांधलीस, आईने गाईला बांधली आणि तू गाईला बांधलीस. तर या वाक्यांच्या माध्यमातून आपण प्रयोग कसे लक्षात ठेवायचे, संकर प्रयोग कसे लक्षात ठेवायचे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता पहिला जो प्रकार आहे कर्तृकर्म भाव संकर प्रयोग, तो कसा ओळखायचा? तर तू गाय बांधलीस, तर आता या ठिकाणी बांधणारा कोण आहे? तर तू आहे, म्हणजे कर्ता तुम्हाला मिळाला. गाय हे काय आहे? कर्म. काय बांधली? तर गाय बांधली हे तुम्हाला कर्म मिळालं. तर आणि क्रियापद कसं आहे? भूतकाळी सप्रत्यय आहे. तर ओळखायचा कसा? तर कर्ता हा द्वितीय पुरुषी असतो, म्हणजे तू काय द्वितीय पुरुष आहे आणि प्रथमांत आहे, म्हणजेच कर्त्याला प्रत्यय नस नसतो. त्यानंतर कर्म जे आहे ते कर्म प्रथमांत असते, म्हणजेच कर्माला प्रत्यय नसतो. आणि क्रियापद काय असतं? तर सप्रत्यय भूतकाळी असते. म्हणजे कर्तृकर्म प्रयोग जर लक्षात ठेवायचा असेल तर कर्ता द्वितीय पुरुषी असेल, कर्म प्रथमांत असते म्हणजेच कर्माला प्रत्यय नसेल आणि क्रियापद जर सप्रत्यय भूतकाळी असेल तर तो प्रयोग हा नेहमी कर्तृकर्म संकर प्रयोगच असतो. दुसरं वाक्य आपण कर्तृभावचं लिहिलेलं आहे, तू गाईला बांधलेस, तू गाईला बांधलेस. तर याच्यामध्ये कर्ता जो आहे तो कर्ता द्वितीय पुरुषीच असतो. इथे मात्र कर्माला काय असतो? प्रत्यय असतो. म्हणजे कर्म द्वितीयांत असते म्हणजेच काय? कर्माला प्रत्यय असतो. आणि क्रियापद हे काय असतं? तर एकारांत असतं, पण सप्रत्यय असतं. एकारांत असतं परंतु कसं असतं? सप्रत्यय असते. म्हणजेच कर्तृभाव संकर प्रयोगामध्ये लक्षात कसा ठेवायचा? तर कर्ता हा द्वितीय पुरुषी असतो, कर्माला प्रत्यय असतो आणि क्रियापद हे स एकारांत सप्रत्यय असते. क्रियापद हे एकारांत सप्रत्ययी असते. तिसरं जो प्रकार आहे तो कर्मभाव संकर प्रयोग. तर हा कसा ओळखायचा? तर आईने गाईला बांधली, बांधणारी कोण आहे? आई आहे. कोणाला बांधलं? तर गाईला बांधलं. म्हणजे कर्ता तुम्हाला मिळाला आई, कर्म मिळालं गाई. तर या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे आणि क्रियापद भूतकाळी आहे. म्हणजे कर्मभाव संकर प्रयोग ओळखायचं म्हटलं तर कर्त्याला प्रत्यय असतो, कर्माला प्रत्यय असतो आणि क्रियापद काय असतं? भूतकाळी असतं. आणि चौथा जो प्रकार आहे कर्तृकर्म भाव संकर प्रयोग. तर याच्यामध्ये तू गाईला बांधलीस, बांधणारा कोण आहे? तू. कोणाला बांधलं? गाईला बांधलं. म्हणजे तुम्हाला कर्ता मिळाला तू, कर्म मिळालं गाईला. तर याच्यामध्ये आणि क्रियापद भूतकाळी आहे. तर कर्तृकर्म भाव प्रयोगामध्ये कर्ता हा द्वितीय पुरुषी असतो, कर्माला प्रत्यय असतो आणि क्रियापद हे सप्रत्ययी भूतकाळी असते. तर अशा प्रकारे आपण संकर प्रयोग आहे ते त्या ठिकाणी लक्षात ठेवू शकतो. धन्यवाद.